श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हेच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर बघा, 10 दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरामध्ये राहतात आणि 11व्या दिवशी आपण अनंत चतुर्थीच्या दिवशी बाप्पांचं विसर्जन करत असतो. तर येत्या 6 सप्टेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाणार आहे. तर बघा, गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण गणपती बाप्पांची विधिवत सकाळ संध्याकाळ पूजा करत असतो, आरती करत असतो आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. तर बघा, गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण गणपती बाप्पांना दररोज एक वस्तू अर्पण करत असतो, ती म्हणजे दुर्वा. तर नित्यनियमाने आपण 10 दिवसांमध्ये बाप्पांना दुर्वा ही आवर्जून अर्पण करत असतो. तर बघा, जेव्हा आपण प्रत्येक दिवशी बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो तेव्हा अगोदरच्या पहिल्या दिवसाची दुर्वा ही आपण काढून निर्माल्यामध्ये टाकत असतो. तर नवीन दुर्वा ही बाप्पांना अर्पण करत असतो. तर अशा 10 दिवसांमध्ये आपण सर्व दुर्वा या एका पिशवीमध्ये निर्माल्य म्हणून साठवून ठेवत असतो. तर जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं तेव्हा बाप्पांसोबत त्या दुर्वा विसर्जन केल्या जातात. तर दुर्वा या गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. असे म्हटले जाते की बाप्पांनी दुर्वा या सेवन केल्या होत्या, म्हणजेच ग्रहण केल्या होत्या. आणि जेव्हा आपण अगदी मनोभावे बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो तेव्हा त्यामध्ये एक गणेश तत्व निर्माण झालेलं असतं. तर एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण या दुर्वासंबंधित काही उपाय करतो तेव्हा ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा फेकून देत असाल तर हे खूप मोठे महापाप तुम्ही करत आहेत, ही खूप मोठी चूक होत आहे. तर या दुर्वा फेकून न देता या दुर्वांचा अतिशय प्रभावी जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट, विघ्न नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. अर्पण केलेला दुर्वा याचा आपण कोणत्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
नवीन असाल चॅनेलवरती तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वा हे एक विशेष प्रकारचं गवत आहे जे कोणत्याही बागेमध्ये किंवा कोणत्याही कुंडीमध्ये सहज पिकवता येतं. तर दुर्वांना धूप, अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी देखील नावाने ओळखलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे कोणतेही शुभकार्य नाही ज्यात दुर्वांचा वापर हा नाही, कारण कोणत्याही शुभकार्यांमध्ये सर्वप्रथम बाप्पांची पूजा केली जाते, म्हणून तिथे दुर्वा या येतातच. तर दुर्वा या अतिशय शुभ अशा मानल्या जातात, अमृतासारख्या फळ देतात. दुर्वा या शब्दांची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झाली आहे. तर दुर्वांमध्ये तीन भाग असतात, जे गणपती बाप्पांची शक्ती शिव यांचे प्रतीक मानले जाते आणि दुर्वांशिवाय गणपतीची जी पूजा आहे अपूर्ण मानली जाते. लग्नाच्या शिवविधीमध्ये सुद्धा दुर्वांचा वापर हा केला जातो. तर म्हणूनच आपल्याला या 10 दिवसांमध्ये बाप्पांना आपण ज्या दुर्वा अर्पण करत आहोत त्या दुर्वांचा आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो करायचा जर तुम्हाला सतत पैशांची आर्थिक चणचण भासत असेल, तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो निघून जात असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मला हा दुर्वांचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्या दुर्वांना 3 दल किंवा 5 दल असतात. तर अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि ही 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला तयार करायची आहे. जोडी तयार करायची, तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना श्री श्री गणेशाय नमः दुर्वाकुरण समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं की ज्या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या बाप्पांजवळून तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे तुम्ही या दुर्वा ठेवू शकता. या उपायाने तुमचे संकट विघ्न जे आहे ते दूर होतात, तुम्हाला सुख समृद्धी जी आहे ती प्राप्त होते, त्याचं शुभफळ जे आहे तर ते मिळत असते. तसेच तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात, तुमच्याकडे लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही नक्की करा, अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं ही शाळेत जात असतील, शिक्षण घेत असतील, शिक्षणामध्ये त्यांना यश मिळत नसेल, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं शिकलेली आहेत, नोकरी शोधत आहे परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, म्हणून तुम्हाला या अनंत चतुर्दशीला मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पांना अतिशय हुशार देवता म्हणून ओळखलं जातं. म्हणून तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असतं, तर त्यासाठी भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात, कष्टही करत असतात. परंतु कधीकधी मुलांनी कितीही प्रयत्न केले, आईवडिलांनीही प्रयत्न केले, परंतु मुलांना मनासारखं यश मिळत नाही आणि मुलांची प्रगती देखील होत नाही. मूल जो अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना अभ्यास करावासं वाटत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात. तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्या दुर्वाला 3 दल किंवा 5 दल असतात, अशी 21 तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा मुलांच्या हातात द्यायच्या आहेत आणि मुलांच्या हातून या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर मुलांकडून तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, मुलांवरती कोणतेही संकट विघ्न येऊ देऊ नये, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. ज्या अर्पण केलेल्या दुर्वा आहेत त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला मुलांच्या जी बॅग आहे, शाळेची बॅग आहे त्याच्यामध्ये किंवा पुस्तकांमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतील. प्रगती व्हायला हळूहळू सुरुवात होईल. मुलांच्या जीवनातील सर्व संकट विघ्न नष्ट होऊन जी मुलं नोकरी शोधत आहेत तर त्यांच्यासुद्धा इच्छा पूर्ण होतील. असा हा तुम्हाला दुर्वांचा उपाय करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर्वांना. गणपती बाप्पा मोरया.